दिल्लीमध्ये अमित शहांची माझी भेट झाली. ती एक रक्षाताई ह्या क्रीडा व युवक कल्याण राज्यमंत्री झाल्या आणि त्यांचे धन्यवाद देण्यासाठी आम्ही अमित शहांची भेट घेतली. ती एक औपचारिकता होती. या भेटीमध्ये कुठलीही राजकीय चर्चा झाली नाही. जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथे एका 6 वर्षाच्या चिमुकल्यावर अत्याचार करून तिचा खून झाल्याची घटना 8 दिवस झाले गाजते आहे. या 8 दिवसामध्ये तिच्यावर अत्याचार करणारा आरोपी अद्यापपर्यंत पकडला गेला नव्हता. त्यामुळे जनतेमध्ये पोलिसांच्या विरोधात रोष होता. आता हा आरोपी पकडल्यानंतर सर्वसाधारण त्या भागातील जनता याची मागणी करत होती की आरोपीला आमच्या ताब्यामध्ये द्या. कायदेशीररित्या त्यांची मागणी योग्यही नव्हती किंवा त्याचं जर मारहाण झाली तर तेही योग्य झालं नसतं, परंतु त्यांच्या मनामधला हा संताप होता, उद्रेक होता आणि हा उद्रेक निव्वळ पोलिसांच्या विरोधात नव्हता तर राजकारण्यांच्याही विरोधामध्ये होता. त्यांचा हा समज होता की याच्या पाठीशी, या गुन्हेगाराच्या पाठीशी कोणी राजकारणी असू शकतो. तो असेल की नसेल मला माहिती नाही, पण तो समज होता जनतेचा. त्यामुळे जास्त उद्रेक हा होता आणि पोलिसांवर त्यांनी अशा स्वरूपाचा एक आपला जो रोष आहे तो पोलिसांविषयीचा त्यांनी व्यक्त केला. नाही, महाराष्ट्रामधलं विधानसभेचं चित्र दिवसेंदिवस बदलत आहे. महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांमध्ये जोपर्यंत जागा वाटपाचं सूत्र निश्चित होत नाही आणि प्रत्यक्ष जागा वाटप होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामधलं राजकीय चित्र काय राहील हे आज सांगता येणार नाही.